नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाचे भजी आणि उपवासाची चटणी कशी करायची. तर पाहू. साबुदाणा आणि वरईचे भजी करण्यासाठी अर्धा कप साबुदाण्याचं पीठ घेतले, भाजून बारीक केलेलं. अर्धा कप वरई पीठ घेतले. छोटे दोन चमचे मिरची बारीक करून घेतलेले, आपण चिरूनसुद्धा घेऊ शकता. एक चमचा लाल तिखट घेतले, कलरसाठी फक्त घेतलेला आहे, तिखटासाठी या मिरच्या आहेतच. हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, त्यामुळे एवढं तिखट नाही आहे. आपण हे स्किप करू शकता नको असेल तर. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, सेंधव मीठ उपवासासाठी असेल तर. कोथिंबीर एक छोटी वाटी, कढीपत्ता पाच सहा पाने बारीक तुकडे केलेले, शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घ्यायचे. परत बटाटे लागणार आहेत आपल्याला, चार उकडलेले बटाटे आहेत ते. उपवासाच्या आपल्या भजीच्या चटणीसाठी दही घेतले एक कप घट्ट, मिरच्या चार बारीक चिरून घेतलेत पातळ, जिरे एक छोटा चमचा घेतला आहे, कोथिंबीर एक छोटी वाटी घेतली, सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घ्यायचे. आता हे दही मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि मगच फोडणी टाकणार आहे. तर दही मी मिक्सरच्या भांड्यात घालून फेटून घेणार आहे, म्हणजे जरासं छान मिक्सरला गुठळ्या राहत नाहीत, पातळ छान होते. असंच फेटून घेणार, पाणी लागलं तर घालायचं याला. बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे चांगल्या गुठळ्या राहत नाहीत. आता बटाटे कुस्करून घेतलेले सर्व गाठी काढून त्यात हे मावेल एवढं पीठ घालायचं आहे, थोडं वरईचं पीठ घालायचं, त्याच्यानंतर साबुदाणा पीठ घालून मिक्स करायचं. जेवढं मावेल तेवढंच घालायचं आहे, याच्यात मॉइश्चर जेवढं असेल तेवढंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे अर्ध्या कपातलं. हे पण अर्धा कप घेतला आहे, हा फुल्ल भरून घेतला होता, थोडंच वापरलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला हे लाल तिखट घालायचं आहे मिरचीचं. हे तिखटासाठी आपण कलरसाठी घातलेलं आहे, सॉरी, लाल तिखट. मीठ चवीनुसार घालायचं आहे, कोथिंबीर घालायची, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता घालायचं, पानं चिरून ठेवलेली आपण, सर्व मिक्स करून घ्यायचं. जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट. थोडंसं अगदी दोन चमचे पाणी घेतलं आहे, हे याच्यात घालायचं आणि थोडंसं भज्याच्या पिठासारखं मळून घ्यायचं. आणखी लागलं तर आणखी तुम्ही घालू शकता. पंधरा वीस मिनटासाठी असं भिजत ठेवायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे, तर आता हे आपले भजी सोडून घ्यायचे आहेत. छोटे छोटे तुकडे करून सोडायचे. पण सांडगे तोडतो त्याप्रमाणे इतर भजी करतो, कांदा भजी तशा पद्धतीने ते सोडायचे.
आता जरासं भजी परतायचे, आलटून पलटून भाजून घ्यायचे. हे भाजलेलं आहे एका साईडनं, दुसऱ्या साईडनं भाजण्यासाठी परत पलटून घ्यायचे. असताना जास्त झारा घालायचं नाही, नाहीतर भजीला आकार चांगला येत नाही. भाजत भाजत आल्यावर पलटी करायचा. साबुदाणा आणि वरईच्या भजींसाठी चटणी पाहू काय काय लागते चटणीसाठी. दही घेतले एक कप मिक्सरला लावून, अर्धा चमचा साखर घेतले पिठी साखर, कोथिंबीर एक छोटी वाटी, मिरच्या चार बारीक चिरलेल्या, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. जिरे एक चमचा छोटा घेतला आहे, मीठ सैंधव चवीनुसार घ्यायचं आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घ्यायचे आहे. तर हे सर्व मी फोडणी टाकणार आहे, कढीपत्ता, जिरे आणि मिरच्या फोडणी आपल्याला त्यात घालायची आहे. बाकी सर्व साहित्य घालून चटणी करायची आहे. फोडणीसाठी मी फ्राय पॅन ठेवला आहे छोटासा, त्यामध्ये एक चमचा तेल घातले, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, मिरच्या चिरलेल्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा.
आता त्या दह्यामध्ये पिठी साखर घालायची, सेंधव मीठ घालायचं, त्याच्यानंतर ही फोडणी जी आपण तयार केली ती घालायची, कोथिंबीर घालायची. मस्त आपली दह्याची चटणी तयार झाली. आता ही सर्व करण्यासाठी घ्यायची. आपली उपवासाची भजी आणि उपवासाची ही दह्याची चटणी तयार आहे. तर या खायला. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असे मस्त उपवासाचे भजी करून पहा, खूप आवडतील सर्वांना. तर एक ट्रिक याच्यामध्ये आहे की आपण हे पीठ चांगलं भिजवल्याशिवाय भजी करायचे नाहीत, नाहीतर मग असे गोल होत नाहीत. त्यामुळं भिजवून चांगलं पीठ अर्धा तास भिजत घालायचं आणि मगच ते भजी करायला घ्यायचे, मगच हे भजी असे सुंदर होतात. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक करत चला. इन्स्टा पेज आणि फेसबुक पेजलाही फॉलो करत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या अशाच छानशा रेसिपीमध्ये.
दह्याची चटणी वा वा आणि सुंदर उपवासाची भजी, उपवासाची चटणी खूप छान. हा मेनू नक्की करून पहा, सर्वांना आवडेल, घरातल्या लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे ही.